काय नाही होत, चला चला चला. गो यार, प्लीज, मला भीती वाटते, नको ना.
पायाखाली बघ. Hello.
Hello everyone, welcome back to our channel. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. मी तुम्हाला म्हटलं होतं की मी एक अम्युजमेंट पार्क दाखवणार आहे तुम्हाला. सो तिकडे चाललो आहे आपण. एव्स वर्ल्ड म्हणून आहे. बरीच ॲड पाहिली इन्स्टावरती वगैरे, मग म्हटलं चला जाऊया. तर let's go. मस्त, खूपच सुंदर असा स्पॉट आहे इकडे. हे बघा, इथून सुरुवात होते. हा एंट्रन्स आहे.
काय?
असं बोलतोय वाईन ट्राय करायची, जसं काय स्वतः पितोच भरपूर. हो, सगळेच आहेत. बघूया आता कोण कोण आहेत ते. एव्स वर्ल्ड. बघून घ्या.
एक, दोन, तीन.
आतमध्ये जाऊया आपण याच्या आता. काय बघूया. काय नाही आहे, टनल आहे फक्त. नाही, काहीच नाही, काहीच नाहीये. टनल आहे. ॲक्टिव्हिटीज आहेत ह्यांचे इथे चालू आहेत पोरांचे वेगवेगळ्या प्रकारचे. ही तुम्हाला सायकल राईड करायची असेल तर 50 रुपीज एक्स्ट्रा.
हे सगळे त्या चार्जेस मध्येच इन्क्लुझिव्ह आहे. हा,
हळू ये, हळू ये, हळू ये, हळू ये.
त्या साईडला काय आहे का अजून? वेर is the jungle? हे जंगलचं हे पण आहे ना, मग जायचं ना, जाऊया ना, चल ना.
त्या साईडला आहे. काय कोण? हे बघ, बघ, बघ.
जंगल सफारी करू ना, चल ना.
आणि अडकला.
अरे काय आपोआपच हलतं, मी काहीच नाही करत आहे तरी पण हलतंय.
निघालो होतोय.
अरे हा, तो तिकडून हलवतोय.
Strong man.
झोका दे मला, चल. ए बबल्या, नको ना, गप ना. अरे काय?
वा.
काढला मी, काढलं, त्यांचा पण व्हिडिओ काढला.
नाही आलं ते आता.
ते ऑटोमॅटिक आता सांगत नाही कोण नाही आलं. ते थांबलं की तुझ्या अशी अचानक.
काय झालं?
हिला धोका दे, हिला धोका दे, हिला धोका दे ना बबल्या, बबल्या हिला धोका दे ना.
माग काय असे कपडे वाळू घातल्यासारखे.
तसं नाही, ते बघ ती फास्ट झाली.
दे तर, दे तर, दे ना,
आता झाली बघ, ती फास्ट झाली बघ.
दे ना तिला धोका.
ती आपणच फास्ट झाली बघ, हे बघ, आपणच फास्ट झाली. आपणच फास्ट आहे.
चालू ठेव हिला, हिला.
माग आपण
हलव हलव.
अंगात असं हुकाय वाळू घातल्यासारखं अडकून बसत.
कपडे वाळत घालतात तस.
आई ग.
आता माझा फास्ट झाला हे बघ.
हा, ते ऑसिलेशन सारखं, ऑसिलेशन सारखं.
थांब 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 थांब, चालू राहू दे.
One by one, one by one होते. ऑसिलेशन सारखं आहे.
शौर्य थंड पडला.
ऑटोमॅटिक स्लो तो ऑटोमॅटिक फास्ट.
अगं, ऑसिलेशन होतं ना.
तू रॉडला अडकून बसशील ना.
पेंडुलम,
ओ
पेंडुलम थेअरी माहितीये का तुला? Pendulum theory.
ओ कबीर सिंग, इकडे बघा. चला चला.
जाऊ दे, मग काय. अरे.
श्लोक, तू तिकडे ढकल, मोनिका इकडे ढकल.
ओय, बस बस बस, मी जाईन मागे.
हे आता. अरे हळू ना बाबा, थुकशील बिकशील माझ्या तोंडात.
हे खूप घाण होतं.
अरे अरे, मस्त. बस, आता हे झालं स्लो. करून घ्या आधी. अपने पॅन्ट का नाडा बांध लो.
चला चला या.
जसं काय मिशन वर चाललेत ना हे सगळे.
हो या, मजा येईल तेवढी, या जरा. चला हो, काय नाही हो, चला ना कडे.
ए ए, हळू. शी बाबा.
बालपण बाहेर येतंय, सगळ्यांचं बालपण बाहेर येतंय.
थांब थांब.
काय हो, सगळ्यांचं बालपण बाहेर येतंय.
ए बबल्या, नको ना बबल्या, नको बबलू,
ये.
नको यार, प्लीज, मला भीती वाटते, नको ना. दोघं मिळून मला टॉर्चर करता, इकडून हा आणि इकडून हा माणूस. बबलू पागल आहे का रे? नको ना बबल्या.
हे वाचतंय काय?
लोखंड आहे ना ते. अरे पण का, काय गरज काय उगीचच.
चला चला.
हे थांब, चला सगळ्यांना जाऊ.
अहो चला चला चला, काय नाही होत, चला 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 चला.
थांब रे.
ए मग दादा.
अहो काय नाही होत, चला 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 चला. अहो चला चला चला.
कबीर सिंग.
अहो चला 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 चला, काय नाही होत, काय नाही होत, चला.
कोळी म्हणून आम्ही आम्हाला माहिती माशाचं सारण चांगलं असतं.
ए, हिचं काय?
हा बघ, हा बघ.
काय करते पडत तर नाही.
ए मोनिका त्याच्या बाजूला.
बाई, पायाला फिरल्यासारखं होतंय.
तूच जा.
चल आपण जाऊ. ए गप, इथे जाऊ, इथे जाऊ, छोट्यांच्या इथं.
खतरो के खिलाडी आहे ती.
चप्पल काढून जाऊ.
ए, तुझी चप्पल आहे का?
सँडल उलट याच्याने स्लिप होशील.
हा.
अशीच जा बिन चप्पलची.
हा, म्हणजे मला ऋतू ऋतू मी मरून जाईल.
अरे कशाला रुतेल ते, काय हे थोडी आहे, मेटल थोडीच आहे. काका मला वाचवा.
असं उलट उलट चढते.
बघ नाही खाली बघ बाबा, मला भीती वाटते बघ. हे काय, हे काय?
10 महिने सिझेरियनला झालेले आहे.
हो वहिनी, तुम्ही खाली उतरा थोडा.
अरे बापरे दादा, अॅनिव्हर्सरी दिवशीच.
हे तार लागतात हा हाताला.
बसताना तर.
भिलार मध्ये आहे आणि खूप छान असे फोटोज तुम्ही इथे घेऊ शकता. मस्त. वाव, हे किती क्यूट आहेत. हे काय चाललंय यांचं बघा.
वेदांत तिकडे बघ.
अरे अरे
डुगू दिसत नाही तो, इकडे सरक.
रडायला काय झालं बेटा?
आला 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 आला.
थांब रे, त्यांना बोलवलंय.
सिरियसली असं वाटतंय ते दोन पांडा शौर्यला उचलून नेत आहेत बघ ना. शिकार शिकार आहे तू, शिकार आहेस त्या पांडाचा.
हे पटकन ये.
कसं आहे असा? हा हो, तुम्ही तिथे थांबा, तुम्ही तिथे थांबा ना तिथं.
हे पण तू इकडे ये, इकडे. राजू कडे इकडे ये.
तुम्ही करा ना राजू, चालतं की तुम्हाला? तिकडं बाकी आहे.
व्हिडिओ घेते ना.
तू मोनिका, तू इथे ये, तू ये ना.
तुझं तिकडे त्याला घेऊन जा.
चला आता घेऊ. इथं ठेव, खाली ठेव ना त्याला 2 मिनिटं.
हो, तुम्ही इथं थांबा.
अरे मारा ना दोघांना, एक आणि दोन.
हा, हात करा. ए, सरळ बघा आता. तुम्ही असं करा, असं.
अगं
मागाशी तुला बोलवेल ना.
हे बघ, हे पोज देते लगेच.
ए डोकूला असं पकड ए.
हा, माझा पण एक काढ, माझा पण एक काढ.
हो
ए थांबा, थांब रे. काय तुझा
झालं. ए काढू दे, काढू दे, काढू दे.
काय हे धोका झाला.
ए डोकं लाव, डोकं लाव, डोकं लाव.
डोकं लाव, डोकं लाव. हा.
वा किती इझिली नाकात बोट घाल त्याच्या. नाकात बोट घालतोय.
पण तो
आम्ही निघालोय जंगल सफारी करायला आणि जंगलात जायच्या आधीच मोराचा आवाज आलाय. संतोष, लोक बघतायत. नक्की कोण मांजर आहे का मोर?
मोर आहेत, मोर.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
बोलायचं नाहीये.
अरे चल, घाबरतोस काय?
आवाज बघ, किडे किडे, पाल पाल पाल.
लाईट लावा.
लाईट नाही, लाईट नाही, कंदील आहेत बघ.
लाईट गेले का? लाईट
मजा.
हो नाही रे तो, हो नाही तो. चाल पटकन
इथे काय?
तिथे जाऊन बघ.
घाबरलेच मी.
हे कोण ओरडते, किडे ओरडतात.
किडे वळतात.
घाबरला रे तो.
मोनिका, मोनिका कुठे?
काय
काय?
ए मोनिका, व्हिडिओ घे, इथून व्हिडिओ चालू कर, भारी दिसतोय.
चालूच आहे व्हिडिओ, व्हिडिओ चालूच आहे. ए वेडासारखं ओरडतोय.
वेदांत पिकॉक मोर.
लांड.
भारी केलंय ना.
मस्त. काय? घसा बसलाय ह्यांचा.
पान गेंडे बघ कसे.
अगं पण त्यांचे पाय कुठे आहेत?
पाय कशाला पाहिजे?
बेडूक पण बसले त्याच्या पाठीवर.
खूप मोठं आहे वाटत नाही.
हा.
हा ना, वाटत नाही ना.
तो टायगर.
खूप मोठं आहे ना हे, पण वाटत नाही ना.
हो तेच ना. अरे बापरे, साप आहे साप, इकडे साप आहे, साप आहे. फ्लॅमिंगोज. हा खरंय खरंय, बरोबर.
खरं नाही वाटते बोले तर मला वाटलं माती आहे काय.
नाही खरंच आहे, खरंच आहे. ओलच आहे हे. पाणी पाणी पडतंय काय? अच्छा, स्प्रिंकलर्स आहेत, स्प्रिंकलर्स.
छान अंडे दिलेत ग. बापरे,
कुठलेत पण?
अगं बापरे,
डायनासोर.
अहो अस्तीच आहे.
कोण सांगितलं तुला डायनासोर?
मला सांगताय.
डायनासोर.
सापाची आणि मुंगसाची लढाई, दुश्मन जानी दुश्मन. कसलं बरं नागान. ओ शप्पथ, किती डेंजर आहे.
खरंच वाटतो ना?
खरंच वाटतंय ते बघ ना.
अगं
पाया खाली बघ.
अगं बरं तिथे आहे मोनिका. अगं अडकवलेलं आहे तिथे खोटा.
कुठे कुठे ग?
नाहीये.
काही पण सांगते हं.
ते अडकवलेलं आहे खरं. त्या खाचरमध्ये.
गेला, पळाला पळाला पळाला.
हे बघ, हा बघ, हा पण इथे पण आहे. खाचरमध्ये अडकवलेला. गमत वाटते यांना.
बस हळू
हे मी मुद्दाम घाबरली, मला काही घाबरायचं नव्हतं, पण जाऊ दे, याला कशाला वाईट वाटतं
कॉन्टेंट देते का?
याचा कशाला वाईट वाटून द्यावं म्हणून मी घाबरले आपली. बिचाराचं मन नाराज नको. अरे बापरे, ते
आई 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 ग.
छान आहे हे. नाही, हे 300 रुपये वसूल आहे.
हो हो, पैसा वसूल.
हे हाव काय आहे ग?
हा काहीतरी करतोय, मला माहिती आहे.
अरे हा बघ, खरंच आहे वरती, हा बघ.
चल रे.
हा बघ. तुम्हाला नवीन येते.
गळ्यात आला, गळ्यात आला. ओ बाप रे, सिरियसली भारी आहे जंगल सफारी.
अरे बापरे,
वेदा, वेदा मारू नका तू, वेदा. छान आहे ना?
मगर बघ, मगर मगर.
अरे इकडे पण जायचं जायला आपण
I I I, म्याव म्याव. काय मांजर आहे का ती?
मगर
बघ की.
अरे काय करतोय हा?
पचका झाला त्याचा, पचका झाला.
पचका
आता ह्या वेळेस पचका झाला.
लक्ष नव्हता, लक्ष नव्हता म्हणून.
बस करून सापाला बाहेर काढायचं होतं ना.
ए, त्याला जेवण जास्त झालं, डेकर देतोय तो. बघ ना.
अपचन, अपचन झालंय त्याला.
ह्याला हे द्या, याकुल्ट द्या, याकुल्ट.
नाही ग, हाजमोलाची गोळी द्या.
जेवण जास्त झालं, ढेकर देतोय. त्या बघ, त्या बघ.
हाजमोलाची गोळी द्या, हाजमोलाची गोळी.
बारके पिल्ल.
नाही तर जिरू दिला तरी चालेल.
जिरू. पिल्ल किती क्यूट आहेत बघ ना.
हे बघ, हे बघ क्यूट.
अय्यो, हे बघ.
बेटा, तुझ्या माकड दाखव.
हे बघ काय.
हो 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 हो, शी बाबा, हा तुला हार्ट अटॅक आणून सोडणार आहे.
काय म्हणजे उगाच आपलं. मला वाटलं खरं किडा बिडा आहे. आता ढकलू याला पाण्यात.
पाण्यात टाका.
इकडे अशी मगर बुडली.
वाचवा मगरीला, वाचवा.
एक झटका द्या त्याला.
अगं, किती रिअल वाटतंय बघ ना ही मगर.
सिरियसली
ही बघ ना खालची.
वाव.
मस्त वाटतंय गारगार. काय इथं असं?
कसं वाटतंय?
काय यांचं प्रेम काही कळत नाही.
लय भारी वाटतंय.
बोलणार आहे.
हो, इथेच खायला भेट.
कसं वाटतंय?
छान.
रिव्ह्यू
सुंदर, मस्त ना.
काय?
चांगलं होतं ना?
ते छान.
मस्त.
300 रुपये वर.
हो, वसूल.
हा, फक्त इन्क्वायरीसाठी
बोल.
कॉफी.
सर्व कुठलं बरं पडेल ना आता.
हा, जाऊया.
कुठे हो घ्यायची?
हो, तसंच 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 ते सांगितलंय सांगितलंय त्याच्यासाठी सांगितलंय ना.
सेम असंच सांगितलं.
सावकाश हा, सावकाश, घाई नाही काहीच.
हो.
आईस्क्रीम नाही इथं, तेच आहे.
अरे काय तसं तोंड करू.
अगं
अरे, हे काय कशी?
सकाळपासून आईस्क्रीम किती खाल्लं तू?
खावा.
हा ओके, दाखवलं.
यार करू की चल ना मोनिका रे आपण यार.
आम्ही इकडून कुठे कुठे गेलेलो आपण ते एव्स वर्ल्डला जाऊन आलो आणि आता आम्ही चाललोय इकडे. हा पॅराग्लायडिंगचा एक पॉईंट आहे. मला तर भीती वाटते, मी करणार नाहीये, पण मला फक्त बघायची इच्छा आहे की कसं असतं काय ते, चार्जेस वगैरे काय ते पण सांगेन मी तुम्हाला. सो व्हिडिओ बघा नक्की.
फील नको यायला स्कॉर्पिओच.
एक काम करतो, आम्ही उतरतो, तू फील घे आणि ये परत.
त्यांच्या गँगला
गाडी कसली भारी दिसते बघा. बघा आमची गाडी, आमची गाडी. इकडे चालू आहे पॅराग्लायडिंग, तिकडे आमच्या पोरी बसलेल्या आहेत उंटावरती आणि इकडे आहे आमचा हत्ती. हत्ती कसलं भारी वाटतंय ते सनसेट बॅकग्राऊंडला. इथे थोडा टाइम स्पेंड करणार होतो मी सनसेट पर्यंत. म्हटलं थोडं पॅराग्लायडिंग पण बघूया कसं असतं. हे बघा किती सुंदर दृश्य आहे, मस्त हवा लागते ना, मग छान वाटतं ना. चटई वगैरे असायला पाहिजे होती ना आपल्याकडे, मजा आली असती.
खूप भारी. हा ना यार, आपल्या कल्पना पण स्टील we are enjoying.
अरे ए, उडून गेली, उडून गेली रिया, उडाली रिया, उडाली, उडाली रिया, उडाली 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 उडाली. नाटक कशी करते बघ ना. उडाली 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 उडाली. अरे उड, ए ए ए नाटकी, एवढी नाटकं नको आहेत, एवढी नाही उडत आहेस. दादा तुम्हाला घेऊन जायला फ्री मध्ये, फ्री मध्ये, फ्री मध्ये.
तुम्ही एक काम करा, प्लॅस्टिकच्या पिशव्या घेऊन जा.
चालत चालत वारे आले.
स्लोमो करायला पाहिजे.
राहुल कुठे? राहुल कुठे?
इकडे गेले.
राहुल पॅराग्लायडिंग करायला गेला.
3500.
3500.
3500 आहे चार्जेस.
त्यांनी म्हटले 3500 एकच आहे.
हो का?
तो काय जातो का? उडी मारतो का?
3500 एकाचे.
हो, काय करते
हे मोनिका, तो उडी मारतोय का?
तो कशाला उडी मारेल, वेड लागले का त्याला?
ते काय लावलंय ना त्याने?
नाही नाही होत बस.
तो हे चेक करतोय, वाऱ्याची दिशा चेक करतोय वाटतं.
काय ते?
तेव्हा त्याच्या हातात ते हे आहे, डिव्हाइस आहे काहीतरी.
पडला ना तू तिथं.
हो
हा.
अगो.
असं पकडलं, हे बघ असेच.
अरे, ते थोडस होतं पडल्यासारखं.
पण हे
हा, ते आहेच. दगड लागणार, दगड लागणार.
किती
चालू आहे ना, चालू आहे. गरज नाही जवळ घ्यायची. आपले कोण लागतात का?